आज सोमवार सतरा नोव्हेंबर, सुट्टीनंतर आपल्याला आवक ही दोन दिवसापूर्वी चार दिवसापूर्वी जेवढी आवक होती तेवढीच आज सोलापूर मार्केट येथे आवक तेवढीच आहे. आज सोलापूर मार्केट येथे एकूण जी आवक आहे दीडशे गाड्यांची आवक आहे. पांढऱ्या कांद्याच्या ज्या गाड्या आहेत ते खूप कमी झालेल्या आहेत, साडेपाच ते सहा म्हणजे पाच ते सहा पांढऱ्या सफेद कांद्याच्या गाड्या मार्केटमध्ये आपल्याला आलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केटला बाजारभाव किंवा महाराष्ट्रातला बाजारभाव किंवा मार्केटची स्थिती काहीतरी फरक जाणवेल का आज किंवा उद्या फरक जाणवेल असं मला वाटतंय. इमिजिएट आजच्या आज फरक जाणवेल का नाही माहीत नाही, तरीसुद्धा आपल्याला पुढच्या दोन ते तीन मिनिटांमध्ये कळेल. लिलावाला सुरुवात होईल. सकाळचे दहा वाजत आहेत, दीडशे गाड्यांची आवक आहे. आज आहे सोमवार. तर आपण बघत आहात सोलापूर मार्केट येथून बाजारभावाची स्थिती. तर काल मी एक साधा व्हिडिओ बनवला होता, भरपूर लोकांनी त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे, चांगल्या लोकांनी म्हणजे कमेंटसुद्धा केलेले आहेत. तर रोहित यांचा कमेंट आहे, good morning Rohit. Dhanraj Ram Ram. Dinesh thank you. Rajendra नमस्कार. शिवप्पा यांचा कमेंट आहे, तीन हजार पाचशे साडेतीन हजार रुपयापर्यंत जाईल असं शिवप्पा यांनी बोलत आहेत. ಶಿವಪ್ಪ ಏನಂತೀರಾ, ಮತ್ತೆ ಹೇಳಿ, ಕನ್ನಡದಾಗ ಹೇಳ್ತೀರಾ? बहुतेक त्यांच्या नावावरनं ते कन्नड बोलतील असं माझा अंदाज आहे, म्हणून मी त्यांना कन्नडमध्ये विचारलं. ಮೂರು ಸಾವಿರ ಐದುನೂರು ರೂಪಾಯಿ ಅಂದರೆ ಏನು? ಕರೆಕ್ಟಾಗಿ ಕ ಇದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. आवक किती आहे? समाधान, आज दीडशे गाड्यांची आवक आलेली आहे. तर आता लिलावाला सुरुवात होईल. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या आठवड्यापासून आपल्याला माहिती आहे, म्हणजे मागील एक आठवडा झाला आपल्याला बांगलादेशबद्दल बातमी समोर येत होती आणि निर्यातीबद्दल बातमी समोर होत येत होती. बांगलादेश येथील जो तुटवडा आहे, पुरवठा कमी झालेला आहे, अशा बातम्या आपल्याला मागच्या आठवड्यापासून बघायला भेटत होत्या. तर मागच्या दोन दिवसामध्ये बघायला गेलं तर काही गाड्या हे आवक झालेले दिसून येत आहेत. पण शेतकरी मित्रांनो, दोनच गाडी आवक झाले, दोनच गाड्या हे निर्यात झालेल्या दिसून येत आहेत. बांगलादेश येथे दोन गाड्यांची निर्यात झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट, निर्यात जरी झालेली असली तरी गो घोसदंगा सीमेवरून दोन ट्रक गेलेले आहेत अशी माहिती व्हॉट्सअपद्वारे समोर आलेली आहे. आणखीन एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, निर्यात सुरू झाल्याचे संकेत असले तरी मोठ्या प्रमाणात आपल्याला निर्यात खूप जास्त होईल अशी अपेक्षा बाळगून जमणार नाही.
मोठ्या प्रमाणात निर्यात होईल की नाही याबाबत अजून शंका आहे. घंटा वाजतोय, आवाज येतोय. पण शेतकऱ्यांसाठी एक माझा सल्ला आहे किंवा पर्सनल एक सल्ला समजा, सर्व शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे की जो बांगलादेशबद्दल घडामोडीचं जे वातावरण आहे आता सध्याला भारतीय बाजारावर मर्यादित आपल्याला हालचाल दिसण्याची शक्यता आहे. जर निर्यात व्यवस्थित चालू झालं तर आपल्या जे देशांतर्गत बाजारपेठ आहेत, मार्केट आहेत, मार्केटमध्ये आपल्याला दोन ते तीन रुपयाची तेजी दिसण्याची शक्यता वर्तवली जाते. पण सध्या नवीन कांद्याची आवक वाढ होईल अशी स्थिती दिसत आहे. नवीन कांदा येण्याची जास्त शक्यता दिसत आहे आणि निर्यातीमुळे केवळ सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, केवळ निर्यातीच्या बातम्यावर अवलंबून न राहता स्थानिक बाजाराचा अभ्यास करा. स्थानिक बाजारभाव, स्थानिक दर काय आहे याचा अभ्यास करा. सावधगिरीने तुमचा कांदा हा तुम्ही विकण्याचा ठाम मत तुम्ही घ्यायला पाहिजे. म्हणजे मला म्हणायचं असं आहे की कोणत्याही गैरसमजीला बळी पडू नका. आम्ही तर अचूक माहिती देण्याचा प्रयत्न करतच असतो. नवीन कांदा सुद्धा मार्केटमध्ये आलेला आहे. चांगला क्वालिटीचा कांदा आपल्याला दिसतोय. सुरुवातीला जुना कांदा बघूया. आपल्याला जवळजवळ दहा वक्कलमध्ये, पंधरा वक्कलमध्ये कळेल की बाजारभावाची स्थिती काय आहे आणि बांगलादेशमुळे त्या बातमीमुळे बाजारभावावर काय परिणाम होतोय का, आज आणि उद्या आपल्याला हे स्पष्ट कळेल. उजव्या साईडला एन एन डी यांचा लिलाव चालू आहे नवीन कांद्याचा. जुना कांदा बघूया. ओके, दुसरी ते तिसरी वक्कल आहे, सव्वा अठराशे रुपये चालू आहे. फायनल काय जातोय बघूया. सव्वा अठरा रुपये चालू आहे. सव्वा अठरा रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा लिलाव बघूया. दिसत नाहीये, पुढे जातो थांबा. दोन हजार रुपये चालू आहे, आवाज येतोय.
दो हजार, दो हजार, दो हजार,
ओके, दोन हजारचा एक लॉट जाताना दिसतोय आपल्याला. शेतकरी मित्रांनो, पलीकडं गवस यांच्या लिलावामध्ये एकवीस रुपये जाताना दिसतोय. इथं सव्वा सात साडेसात रुपये डॅमेज कांदा पत्ती निघालेला जाताना दिसतोय. जुना उन्हाळी कांदा आपण बाजारभाव बघत आहोत. नवीन कांद्याचा बाजारभाव तुम्हाला नवीन कांद्याचा व्हिडिओ मी दाखवतो, दोन मिनिटं थांबा. ओके, टॉप नवीन कांदा बघूया. इकडं चालू आहे एन एन डी यांचा लिलाव चालू आहे. नवीन कांद्याकडे मी जाण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला एकवीस रुपयेपर्यंत जुना कांदा दिसतोय. इथं नवीन कांदा चालू आहे.
ओ भाड़ा देगा और एक ए भाड़ा और एक दिखा.
नवीन कांद्याचा लिलाव आपण सध्याला बघत आहोत.
हाँ, छह सौ पचास.
ओके, सहाशे पन्नास साडेसहाशे रुपये गेलेला आहे. पुढं साईज आहे कांद्याला, नवीन कांदा आहे, बघूया काय जातोय.
ए कांदे वाले, कांदे वाले, कांदे वाले, कांदे वाले, ओ ये अरे ओ इस्माइल भाई,
नवीन कांद्याचा आपण लिलाव बघत आहोत सध्याला. पलीकडचा वक्कल साडेसहाशे रुपये गेलेला आहे. थोडी साईज लहान होती, गोलटी साईज आहे. आता जो पिशवी फोडत आहेत ही मोठी साईज आहे. आपण सध्या एन एन डी यांचा लिलाव बघत आहोत. साडेआठशे रुपये चालू आहे. पत्ते निघालेला कांदा आहे, साडेआठशे रुपये लिलाव चालू आहे.
डबल भाई हो.
थोडा
थोड़ा रहा बड़ी लाट है धक्कम धक्कम.
अर्जुन बघूया काय होतंय. अर्जुन यांचा कमेंट आहे सुधारणा होईल असं वाटतंय आणि सुधारणा होणार नाही असं पण वाटतंय, असं अर्जुन यांचा कमेंट आहे. नवीन माल आहे, साडेआठशे रुपये लिलाव चालू आहे. पत्ती निघालेला आहे, साईज आहे.
ओ चाचा जमा चलता का नींबू वाले?
किशोर यांचा कमेंट आहे किती आवक आहे. किशोर आज दीडशे गाड्यांची आवक आहे. डॅमेज कांदा पडतोय, बघू शकता तुम्ही, डॅमेज कांदा हातामध्ये पकडलेले आहेत.
ओ अबू भाई लोग पचपन है, पचपन
बरं, नवीन कांदा कंटिन्यू बघायचा आहे का जुन्या कांद्याकडे जाऊया? सागळे लहू एकूण दीडशे गाड्यांची आवक आहे. ओके, दोन मिनटं थांबा. आपण नवीन कांदा बघितलेला आहे, सहाशे ते आठशे रुपये, आता साडेआठशे चालू आहे, हजार रुपयेपर्यंत. मावशी एक मिनिट फक्त. होय शेतकरी मित्रांनो, परत आपण जुन्या कांद्याचा लिलाव आलेला आहे. जुन्या कांद्याकडं चाळीतला कांदा आहे, एकोणीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये असा लिलाव चालू आहे. बघूया, सतरा रुपये लिलाव चालू आहे. आता तो काय वक्कल जाईल. ओ कुठं आहे तुमचा मित्र? आ आ कुठं आहे? आले हा ना, कसं काय मग इकडे काही नाही. कधी बघितला? सोळा रुपये चालू आहे चाळीतला कांद्याचा लिलाव आपण सध्याला बघत आहोत. एवढा लिलाव बघूया, नंतर ना परत नवीन कांद्याकडे जाऊया. फक्त बासष्ट लाईक झालेले आहेत. विनंती आहे, रिक्वेस्ट आहे सर्व शेतकऱ्यांना, ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी एक लाईक करून घ्या. पुढं गोल्टा कांदा आहे, पंधरा रुपये चालू आहे, पंधरा तीस रुपये गेलेला आहे, पंधराशे तीस रुपये असा गोल्टा कांदा गेलेला आहे. त्याच्या पुढं साईज आहे कांद्याला, कलर पण आहे. हा अठरा ते वीस रुपये जाईल असा माझा अंदाज आहे. तुम्ही एकदा कमेंट करा.
दो हजार, दो हजार पचास, दो हजार पचास, दो हजार पचास, दो हजार पाच, एकवीस, एकवीस, सव्वा एकवीस, साडे एकवीस,
हो बरोबर
बावीस, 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 बावीस.
शेतकरी मित्रांनो, अशा साईजचा कांदा होता पलीकडे, आत्ता लिलाव झालेला आहे. गौस यांचा लिलाव आपण बघत आहोत. चाळीतला कांदा आहे, साठवलेला कांदा निवड आणि साईज असेल तर आपल्याला दोन हजार आणि बावीस रुपयेपर्यंत आता लिलाव गेलेला आहे. दोन हजार दोनशे रुपयेपर्यंत एक वक्कल गेलेला आहे. असाच कांदा होता. पुढं बघूया हा काय जातोय भाव. पुढं गोल्टा साईज आहे, बारा रुपये चालू आहे.
बारा, बारा जांदे, बारा कोणी शेतकरी.
धन्यवाद लाईक केलेल्यांना. बारा ते तेरा रुपये. ओ मालक नमस्कार. हो अनिल हो.
अनिल, सॉरी.
हा
अनिल लाईव्ह बघत आहे. अनिल आहे लाईव्हला.
नमस्कार नमस्कार. सर आलेत आपले, खूप दिवसांनी सर आलेले आहेत, आपले सिनियर आहेत. मला त्यांनी दाखवलेलं आहे, मी पण त्यांना दाखवलेलं आहे. तर आज सुधाकर राठोड सर भरपूर दिवसांनी आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करत चला. माहितीपूर्व व्हिडिओ वाटत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन अपडेट, ताजी अपडेट, आवक आणि नमस्कार. बघूया, एवढं दोन तीन वक्कल आपल्याला बघायचं आहे. मी सरांच्या मागे आहे. सव्वा अठरा रुपये गौस यांच्या लिलावामध्ये आपल्याला चाळीतला कांद्याचा बाजारभाव आहे आणि साडे अठरा रुपये चालू आहे. समोर जायचं का मला एकदा कमेंट करा, का मी असं लांबून दाखवलं तरी चालेल. शेतकरी मित्रांनो, निर्यातीची बातमी जो आहे तो आपल्याला फरक दिसून येत नाही आहे. बाजारभाव हा शुक्रवारप्रमाणे शनिवारप्रमाणे बाजारभाव आहे. वीस रुपये बावीस रुपयेपर्यंत जातोय. बाजारभावामध्ये आपल्याला फरक दिसून येत नाही आहे. बहुतेक आज आणि उद्या, मी म्हणलं होतं कालच्याच व्हिडिओमध्ये मी म्हणलं होतं दोन दिवस अजून थांबा, सोमवार मंगळवार शिवाय आपल्याला बाजारभाव वाढेल आणि हालचाल दिसणार का नाही हे आपल्याला कळणार नाही, दोन दिवसामध्ये कळेल. आता साईज आहे कांद्याला साडे एकवीस रुपये चालू आहे.
साडे एकवीस, साडे एकवीस.
राठोड साहेब लय दिवसांनी एंट्री आहे,
हा, मग मारावं लागेल ना एंट्री.
लय दिवसांनी एंट्री मारली.
सुरुवात तर आपणच केली ना लाईव्ह दाखवायचं.
हा हा
हा,
एकवीस, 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 साडे एकवीस, साडे एकवीस, बावीस, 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 बावीस.
ओके शेतकरी मित्रांनो, जवळजवळ दोन ते चार लॉट आपल्याला वीस रुपये बावीस रुपयेपर्यंत गेलेले आहेत. साईज असलेल्या कांद्याला, कलर असलेल्या कांद्याला, क्वालिटी असलेल्या कांद्याला क्वालिटी भाव दिसून येत, म्हणजे चांगल्या असलेल्या कांद्याला चांगला बाजारभाव दिसून येतोय असं मला म्हणायचं आहे. बावीस रुपयेपर्यंत काही लॉट गेलेले आहेत, वीस रुपयेपर्यंत बरेच लॉट गेलेले आहेत. अठरा ते वीस रुपयेपर्यंत मुक्कल साईजच्या कांद्याला दोन नंबर असा बाजारभाव भेटलेला आहे, अठरा ते वीस रुपये. एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला जुना चाळीतला कांदा आपण सध्याला बघत आहोत.
नहीं नहीं, तू बोले क्या बात बात को पकड़ के चलना. नहीं, क्या बोल रहे हो, बात को पकड़ के चलना. मैं बोलेगा तेरे को क्या बोले?
ओके, एकदा वीस रुपये आणि बावीस रुपयांनी गेलेले वक्कल मी तुम्हाला जवळ घेऊन दाखवतोय. क्वालिटी काय आहे, साईज काय आहे हे आपल्या लक्षात येईल. वीस रुपये वीस रुपये आणि बावीस रुपयेपर्यंत गेलेला कांदा आहे. अशा साईजचा घट्ट आहे कांदा, कलर पण आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला बाजारभाव हे स्थिर दिसत आहेत, वाढलेले नाही आहेत. बाजारभावाची निर्यातीची बातमी अजून स्पष्ट नाही आहे हे आपल्याला दिसून येतंय. हा कांदा बघू शकता तुम्ही, अशा प्रकारच्या कांद्याला बावीस रुपयेपर्यंत बाजारभाव दिसून आलेला आहे. दीडशे लाईक पर्यंत घेऊन चला आपण, एकदा कमेंट करा, नवीन कांदा लिलाव दाखवायचा आहे का हाच कांदा आपल्याला चाळीतला कांदा बघायचा आहे. अजून पुढं लिलाव चालू आहे. सहदेव यांचा कमेंट आहे, जामखेड वरून कमेंट करत आहे, भाव कधी वाढतात, मित्र आहे माझा सुधाकर. ओके, एक कमेंट आलेला आहे. काय कमेंट आहे? जुना कांदा आवक किती आहे? राघव लावटे यांचा कमेंट आहे, सुधाकर राठोड हे त्यांचे मित्र आहेत. ओके, आमचे पण सहकारी आहेत, आमचे पण मित्र आहेत.
सतरा, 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 सतरा.
सलीम यांचा कमेंट आहे, हायेस्ट रेट काय गेला? सलीम, बावीस रुपयेपर्यंत आपल्याला मार्केट बघायला भेटलेलं आहे. मार्केट स्थिर आहे, मार्केट वाढ वाढ दिसलेला नाही आहे. हे खरं आहे की बांगलादेशच्या बातमीमुळे आज आणि उद्यापर्यंत हालचाल होईल असं वाटलं होतं, पण फक्त निर्यात अजून कन्फर्म झालेली नाही आहे. बातम्या समोर येत आहेत, कन्फर्म माहिती समोर येत आहे, निर्यात होण्याची शक्यता आहे. आज आणि उद्यापर्यंत कळेल, म्हणजे आज संध्याकाळपर्यंत आणि उद्यापर्यंत आपल्याला अपडेट समोर येईलच. चिंगळी कांदा तीनशे ते साडेतीनशे रुपये जातोय. पुढं बघूया भाव काय जातोय. ओके, कमेंट आहेत नवीन कांद्याचा बाजारभाव दाखवा. बघूया नवीन कांद्याकडं जाऊया आपण. नवीन कांद्याचा बाजारभाव बघूया, नवीन कांदा आहे का? दोन मिनटं थांबा, बघूया नवीन कांदा आहे का, पलीकडे लिलाव चालू आहे का? हां, या ठिकाणी नवीन कांदा आहे, चालू आहे, नवीन कांदा चालू आहे. बघूया काय जातोय.
सव्वा आठ, सव्वा आठ, सव्वा आठ, सव्वा आठ, सव्वा आठशे रुपये द्या. साडेआठ, साडेआठ, आठशे साठ, सत्तर, ऐंशी, आठशे अस्सी,
शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याचा लिलाव आता सध्याला आपण बघत आहोत आठशे ऐंशी नऊशे रुपये चालू आहे.
साडेनऊ, पावणे दहा, एक पच्चीस, पन्नास, पंच्याहत्तर, ग्यारह, सव्वा ग्यारह, सव्वा ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह, पावणे बारा, पावणे बारा, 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 सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा,
ಓ ಸಡ ಓ ಯಾರು ಬಿ ಒಯ್ಯವ್ರಲ್ಲ, ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ಹತ್ತಲಿಗೆ ಒಯ್ಯವ್ರ. ನಿಮ್ಗೆ ಎಟ್ ಹೋದ್ರ ಹೋದ್ರಿ ಮನ್ಸ್ ಬಂದಟ್ಟು.
ब- सव्वा तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, पावणे चौदा, पंधरा सौ, पंधरा सौ रुपये मला.
ಜಗರ್.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला नवीन कांद्याचा लिलाव आता सध्याला चालू आहे. नवीन कांद्याचा बाजारभाव आपण सध्याला बघत आहोत. पंधराशे रुपयेपर्यंत वक्कल गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढचा वक्कल काय जातोय. अकरा रुपये चालू आहे. नवीन कांदा वाळलेला दिसतोय. साडे अकरा रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे. ओके, बाराशे रुपयेपर्यंत. हो मालक नमस्कार. ओके, बारा रुपयेपर्यंत पलीकडचा लिलाव गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढचा वक्कल. तर शेतकरी मित्रांनो, जवळजवळ अर्धा तास आपला होत आहे आणि आज बांगलादेशची जी बातमी आली होती किंवा जो बांगलादेशला दोन गाड्या निर्यात झालेल्या आहेत, मागच्या आठवड्याचं बातमी पाहता आपल्याला वाटलं होतं की आज बाजारभावामध्ये काहीतरी फरक किंवा काहीतरी बाजारभावाचे जे दर आहेत ते वाढतील असं वाटलं होतं, पण तसं काही होताना दिसलेलं नाही आहे. उलट बाजार हे आपल्याला स्थिर दिसलेला आहे. शुक्रवारी शनिवारच्या तुलनेत शुक्रवारी शनिवारी तरी दोन लॉट आपल्याला चोवीस रुपयेपर्यंत गेलेले दिसलेले होते, पण आज आपल्याला बावीस रुपयेपर्यंत मला तरी दिसलेले आहेत. बावीस तेवीस रुपयेपर्यंत दोन लॉट परत दिसलेले आहेत. म्हणजे बाजारभाव हे स्थिर आहे. बघूया उद्यापर्यंत काय होणार. आज संध्याकाळपर्यंत आपल्याला रिपोर्ट कळेल, आज किंवा उद्यापर्यंत बांगलादेशला खरंच निर्यात होत आहे का. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि काही क्वेश्चन असतील कमेंट्स करा. परत भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.